मौनी अमावस्येपासून पाच अमावस्या ही सेवा किंवा उपाय करा. अमावस्येला ही एक चूक करू नका, केलेल्या सेवेचं फळ मिळणार नाही. शनीची साडेसाती कमी होण्यासाठी तसंच घरातली नकारात्मकता, दरिद्रता कमी होण्यासाठी, रखडलेलं काम पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सेवा उपाय: एक मोठी पंती घ्या, त्यामध्ये तिळाचं तेल टाका. त्या तेलामध्ये आपला चेहरा बघायचा आहे. पंती घेताना मोठी घ्या. तिळाचं तेल नसेल तर साधं तेल घ्या, त्यामध्ये काळे तीळ टाका. तुमच्या घराजवळ शनी मंदिर, हनुमान मंदिर, मारुती मंदिर यापैकी कोणतंही मंदिर असेल तिथे हा दिवा घेऊन जा. त्यामध्ये दिवा लावलेला असतो, त्या दिव्यामध्ये हे तेल टाका. शक्य असेल तर पंती घरी घेऊन या. सेवा किंवा उपाय करत असताना कोणाशीही बोलू नका. उपाय करताना कोणालाही सांगू नका. उपाय तुम्हाला अमावस्येच्या कालावधीत करायचा आहे. अमावस्येला परान्न वर्ज्य करावं. मांसाहार अमावस्येला आवर्जून वर्ज्य करावा. परान्न खाल्ल्यामुळे आपल्याला दोष लागतात. कुणालाही दोष लागू नये म्हणून प्रत्येक महिलेने स्वयंपाक करताना नामस्मरण करावं, म्हणजे दोष लागत नाही. तुम्ही सात नऊ अमावस्या करू शकता.